Anniversary.
पितामहा भांडणावर लेट गेलो. नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्वजण? हो की सर्वजण ठीक असाल, मजेत असाल. आपले व्हिडिओ पाहत असाल आणि एन्जॉय पण करत असाल. तर आज आहे आमची anniversary आणि त्याचीच तयारी चालली होती. मी तयार वगैरे झालेले आहे आणि डेकोरेशन वगैरे आणखी करायचं आहे, पण म्हटलं तयार व्हावं जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत आणि छान असे फोटो वगैरे काढावेत, तर काढलेले आहेत. आणि म्हटलं व्हिडिओला पण स्टार्ट करून द्यावा. त्यानंतर सकाळी केली होती शेवयाची खीर, जी की anniversary स्पेशल होती आजची. त्यानंतर आम्ही छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे, ते पण तुमच्या सर्वांबरोबर शेअर करते. स्टे ट्यून. झालेलं आहे पावसाचं वातावरण आणि पाऊस येणार आहे. तर असं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे.
Happy anniversary.
तर आमचं खूप छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे. तुम्ही म्हणसाल मी अशी, पण मी आता चेंज केलेलं आहे. आमचं केक वगैरे कटिंग झालेलं आहे, कारण खूप जास्त गरमी आहे, त्यामुळे म्हटलं चेंज करावं आणि चेंज केलेलं आहे. आणि आता आम्ही खुर्ची करणार आहे आणि हां, त्याचबरोबर आम्ही मूवी पण बघायला जाणार आहे. तर स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड.
हा माकडा.
इतक्या उशीर बडबड करत होता आणि मी चालू केलं. आता मी केक खाते, खूप दिवस झाले केक खाल्लेला नाही. तर चला स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड. असंच आपल्या व्हिडिओमध्ये राहावा. छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे, खूप मोठं असं नाही. आणि खरंच तर ह्या उन्हाळ्यामध्ये इकडं पहाडवरती जायची खूप जास्त इच्छा होती माझी, पण नाही प्लॅन केला, कारण सध्याला तिकडं पाऊस सुरू झालेला आहे त्यामुळे. तर बघू आता कसं होतंय कसं काय.
तर चला आता पहिला खातो केक. केकच खाल्ला नाही आणि एकमेकांना चारला पण, पण ते व्हिडिओमध्ये आलंच नाही, व्हिडिओ शूटच झाला नाही, कारण कॅमेरा पकडायला खूप कोणच नव्हतं. त्यामुळे खूप खूप म्हणजे <laughs> कॅमेराच पकडायला कोण नाही आम्ही दोघं असल्यावर. त्यामुळे सगळ्यात अगोदर तर स्टँड घेते मी कॅमेराचं. त्यानंतर म्हणजे आमचे कुठे गेलो तरी आम्ही दोघे असलो तरी फोटो वगैरे शू शूट वगैरे करता येतील, व्हिडिओ शूट करता येतील, फोटो काढता येतील. त्यामुळे तर चला.
One hour later.
तर आत्ता आम्ही तयार झालेलो आहे, आम्ही चाललो आहे मूवी बघायला. आणि खरं तर मूवी आहे कल्की आणि त्याचं ट्रेलर वगैरे पाहिलाच असेल तुम्ही, तर खूप सुंदर अशी मूवी आहे. त्याचे रिव्ह्यूज खूप छान आहेत आणि सगळ्यात इम्पॉर्टंट की ती आपल्या महाभारताच्या पुढे जी कल्की अवतार येणार आहेत आता, म्हणजे या युगामध्ये कलियुग युगामध्ये श्री विष्णू त्यांच्याबद्दल आहे, पुढचं म्हणजे फ्यु फ्युचरचं आहे. तर खूप छान असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर म्हटलं ते तर बघणं बनतंयच म्हणून निघालेलो आहे. तर चला बाकी सगळं आवरलेलं आहे, आता निघतोच आहे आम्ही. होप करते की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.